Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
अमोल पोचलेले आहेत. ते सर्व सामान्य गोरगरिबाच्या मुलांच्या, त्यांच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने ते आज सोलापूर इंडियन बिल्डर असोसिएशनच्या सदस्यपदी निवड झालेली आहे आणि ते.
ते त्यांनी मला इथं बोलवून जो मान सन्मान देऊन जो माझा एवढा सत्कार केला, तर खरंच हा सत्कार मी विसरणार नाही. कारण जेवढा मला बी आयचा सदस्य झाल्यावर एवढा आनंद झाला होता, तेवढा आनंद मला आज झाला आहे. कारण का मी सहज आणि मला वाटलं नव्हतं या या ह्या पदाचा एवढा मोठा सत्कार होईल. कारण एक दोन पत्रकार सत्कार केले तर त्याला एकदा चार पाच दिवस तर झोप येत नाही, एवढा मान सन्मान मिळतो. पण अख्ख्या सोलापूर शहरातले, जिल्ह्यातले आपले तळमळीनं करणारे पत्रकारांनी माझा एवढा मोठा सत्कार केला. मी जरी दलित असलो तरी माझं एक लढण्याची क्षमता आहे, पण ह्या पदाला जर खरा मान सन्मान दिला, तुम्ही सर्वांनी दिला, मी कधी विसरणार नाही. पण नाना तुम्ही का दिला सांगतो, तुम्ही मला जे काम सुचवले तर पहिलंच काम ज्या प बी I builder असोसिएशनमध्ये पाय ठेवल्या ठेवल्या तुम्ही मला जे आशीर्वादाचं काम दिले की मान दिला आणि आपल्याला घरं मिळाले असं नाही. दुसऱ्या पत्रकार दैनिकवाला जे मिळाले त्यांनी वर्ष दोन दोन चार चार पाच पाच वर्ष लढले तेव्हा त्यांनाही घरं मिळाले. तर आपल्या काय एका निवेदनावर भागण्या पहा, पण तुमचा लीडर बी असा तुम्ही तिथं पाठवला आहे तर ते थोडं आपण कमीत कमी वेळातच आपल्याला मिळेल, आपण असं करू. पण त्याच्यासाठी आपण ज्यावेळेस तिथं भांडू, ज्यावेळेस निवेदन देऊ, ज्यावेळेस आपण काम आपलं मार्गी लावू, पण मुंबईला जे काय जायला पळापळ जो काय वेळ लागेल का, तर थोडं तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागेल. काम केल्यामुळे तुमच्या परिवाराचाही मला आशीर्वाद लागेल आणि माझाही मान सन्मान केल्याबद्दल नाना मी परत एकदा तुमचा व सर्व पत्रकारांचा व आमच्या मित्र मित्र परिवाराचा मी मनापासून.